हॅलो नमस्कार, कसे आहात सर्व? मस्त मजेत आहात ना? तर मी मालती तुम्हा सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आम्ही परत निघालो गावाला. गावची यात्रा आहे त्याच्यासाठी निघालो. गावची यात्रा म्हटलं तर सगळं काम वगैरे सोडून आम्ही यात्रेसाठी नक्कीच जातो. आमच्या गावातले सगळे सर्व्हिसवाले जे लोक असतात ना, बाहेर राहतात, ते सगळे यात्रेसाठी सुट्टी काढून आवर्जून येत असतात. तर सगळीकडे यात्रा सुरू झालेल्या आहेत, तशी आमच्या गावाची सुद्धा रविवारी सोमवारी यात्रा आहे. दरवर्षी यात्रा एप्रिलमध्ये एंडिंगला किंवा मेमध्ये अशी असते. तर ह्यावेळेस एकवीस तारखेला आलेली आहे आणि सोमवारीच असते यात्रा. वार बदलतच नाही अजिबात, सोमवारच येतो आणि त्याच दिवशी यात्रा असते. महादेवाचं मंदिर आहे गावातच. तर मीही चाललो यात्रेला, दरवर्षी जातो आम्ही यात्रेला. तर चला तुम्हाला यात्राही दाखवेल मी आमच्या गावाची. आणि सगळ्या गावांमध्ये यात्रा भरते, तशी आमच्या गावात सुद्धा यात्रा भरते. आणि दीदी बसलेली आहे मागे, हे गाडी चालवत आहे आणि <laughs> चाललोय आता. आधी माहेरी जाणार आहोत आणि मग उद्या आमच्या गावाला जाणार आहोत. आणि सोमवारची आहे यात्रा. दीदीची स्कूल आहे तरी पण आम्हाला यात्रेसाठी जायचं आहे, म्हणून आम्ही तिची स्कूल मिस करणार आहोत. तिला काही स्कूलला पाठवणार नाही, दोन तीन दिवस सुट्टी काढून घेतली तिची यात्रेसाठी. तर चला, ऊन भरपूर आहे. आम्ही चार वाजता निघालो, चार वाजलेले आहेत तरी ना इकडे खूप कडक ऊन आहे. गावाकडे एवढं जाणवत नाही, पण रस्त्याने तर खूप काच लावलेले आहेत, खूप ऊन लागतं.
हा रस्ता बघून तुम्हाला कळलंच असेल की आम्ही कुठले आहोत. तर हा डॅम तुम्हाला ओळखीचा वाटत असेल जर तुम्ही इकडचे असाल तर, आणि नसाल तर तुम्हाला सांगते, हा डॅम अक्कलपाड्याचा डॅम आहे. तर याच्यावरून तुम्हाला नावावरून कळलंच असेल की आम्ही कुठले आहोत आणि कुठे चाललो आणि हा रस्ता मध्ये कुठे येतो. तर चला, आणि भरपूर असा मोठा डॅम आहे हा. पावसाळ्यात खूप भारी वाटतं, भरपूर पाणी असतं, पावसाळ्यामध्येच बघायला छान वाटतं. तर चला, आणि इकडे माहेरी जाताना हा मध्ये डॅम लागतो आम्हाला. आणि इकडे सासरी येताना नाही लागत, रस्ता दुसरा आहे सासरी जाण्याचा. तर चला,
आम्ही आता पोहोचलो. हे आहे माझं माहेरचं घर आणि सगळे शेतात गेलेले आहेत, फक्त आजी आणि बाबा आहेत. तर तिथे आम्ही शेतात चाललो. आता तुम्हाला दाखवतो शेतात कोण कोण आहे आणि काय काम करता येते सुद्धा दाखवतो. तर चला,
आम्ही निघालो शेताकडे. शेत जवळच आहे, गाडी घेऊन काही जात नाही, पायीच जातो. घराच्या पाठीमागेच आहे शेत, तर तिथेपर्यंत काही गाडी जाणार नाही, रस्ता दुसरीकडून आहे. तर चला आता निघालो आम्ही.
दीदी चालली पुढे पटा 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 पटा. का ग दीदी? दीदीला अशी घाई लागली. हा?
आम्ही पोहोचलो शेतामध्ये. तर विहीर बघा, खूप पाणी कमी झालेलं आहे विहिरीचं. सगळीकडे पाण्याची टंचाई आहे. इकडंसुद्धा, इकडे कधी पाण्याची टंचाई झाली नाही, पण ह्या वर्षी आहे ना लवकरच विहिरीला पाणी कमी झालेलं आहे. तर बघा ड्रीप पसरवायचं काम सुरू आहे दुसऱ्या शेतामध्ये आणि वरच्या शेतामध्ये मिरचीची लागवड झालेली आहे. आणि हा माझा भाचा आणि ही छोटीशी अशी राहण्यासाठी जागा तयार केलेली आहे.
बस नको ना माव दे त्याच्याकडे दे.
कोणीही असलं तर मग इथे आजी आजोबा असतात काही राहिलं तर.
हम्म.
आणि हे मिरचीचं शेत, हे वरचं शेत आहे. मिरचीची लागवड झालेली आहे. दोन शेत लावलेले आहेत आणि खालच्या बाजूला अजून बाकी आहेत. लागवड एकदम सावकाश करावी लागते, तर नाहीतर रोपं मरून जातात, जगत नाही त्याच्यासाठी.
हा इकडं मागे मागून पकडतोय. लवकर ये.
चल रे चल.
चल, उचल.
हम्म.
हे असं काय ग आपला?
हाय कर भाऊ, हाय कर.
हाय हाय कर हाय.
हाय.
हा दाखवणार आहे. हा नाही सांगतोय.
तू कर रे, तू दाखव, तू दाखव, तुझं नाव सांग, तुझं नाव सांग. आम्ही पोहोचलो शेतामध्ये. तर हे आहेत भावाचे मुलं दोघी आणि भरपूर काम आहे त्यांचं. मिरची मिरचीची लागवड सुरू आहे बघा. तर आणि इकडे लावणी करून घेतलेली आहे त्यांनी. तर इकडं असं आहे शेत सगळं. तिकडे आहे पाठीमागे विहीर, सोलर बसवलेलं आहे आणि इकडे आहे मिरचीचं शेत आणि तिकडच्या साईडला सुद्धा आहे, पण तिकडे अजून लावणी केलेली नाही. ट्रिप वगैरे टाकायचं काम चालू आहे शेतामध्ये, पाईप वगैरे लावायचं काम सुरू आहे आणि तिकडे अजून उद्या परवा लावणी करतील. चालू आहे मस्ती. नाव सांग रे, तुझं नाव सांग. इकडे बघ दिवेश, दिवेश हाय कर. दिवेश.
हाय गंदा.
गवती चहा घेऊन जायची होती, तर मी गवती चहा तोडत होती आणि हा माझा भाचा लहान खूप गप्पा मारत होता माझ्याशी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
चला रे चल.